तर मी प्रतीक्षा आडी, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आता पुन्हा एकदा तलावपालीला चाललोय 7 दिवसाचे गणपती बघायला. तर चला माझ्याबरोबर तुम्ही पण गणपती बघायला. तर हे बघा गणपती बाप्पा. तर हे बघा, आपण बघूया. तर इथे आरती वगैरे करून इथे जमा केले जातात. हे बघा, इकडे गणपती. छोटं बाल आहे बघा.
आतमध्ये किती गर्दी होते की बाहेर.
बघा, गौर चालवलेली आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तर जरकाचा
गौरी माता की, गौरी माता की, नमः पार्वती पते.
हे बघा, मारुती रायांचं छोटस मंदिर, अशी सुंदर मूर्ती आणि महादेवांच्या स्वरूपात गणपती बाप्पांचं स्वरूप दाखवलेले आहे छानपैकी. तर हे बघा, तर अशी खूप सुंदर आहे मूर्ती. तर
<laughs>
तर हे बघा, साहेबांना आरती आणि आता ती गणपती बाप्पांची मूर्ती त्या नाही त्यांच्या हा त्या भाऊंच्या डोक्यावर आता ती मूर्ती घेणार आहेत. तर साहेब पण मदत करणार आहेत ती मूर्ती म्हणजे त्यांच्या डोक्यावर ठेवायला. तर भाऊ, तुम्ही कोकणातले आहात? अलिबाग का? म्हणूनच आपल्या डोक्यावर मूर्ती. हा, तर आपली अशी कोकणातच इकडेशी आपली डोक्यावर मूर्ती नेली जाते. तर इकडे एक बघा साहेब, पकड ना जरा.
नमो पार्वती पते हर हर महादेव.
पते हर महादेव.
एक, दोन, तीन. गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती.
थांबा हा, थांबा जरा.
हा, या साईडला सारखा, या साईडला सारखा.
हा हा
हा का?
नाही नाही, थांबा हा तुम्ही.
अरे नको बाबू.
ती चुंबल आहे ना, पुढे नका सरकू.
बरोबर आहे ना?
नाही नाही, अरे नाही हो.
अरे काय पण
नाही नाही.
आता तुम्ही सेट करा पटकन.
थांबा थांबा थांबा. हा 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 हा
हा, आता काकी पकडून राहा. हा, आता बघा. हा.
हे सगळे जरा बाजूशी.
हा, चप्पल काय. तर अशी त्या भाऊई डोक्यावर छानपैकी मूर्ती बघितली त्यांनी, ते ऍडजस्ट होत नाही त्यांच्या डोक्यावर. तर साहेब आहेत त्यांच्या हेल्पसाठी. तर आपण इकडे दुसरे हे बघा, इकडे पाठीमाग असं गाजत आणलेली आहे मूर्ती. आणि इकडे मला
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली स्वराज विमान उतरायाची.
तर असे छान मूर्ती आहे तिकडे. हे बघा. तर इथे पण गणपती आहेत. तिथे हात लाव, हात लाव.
हे बघा इकडे पण गणपती बाप्पा. हे बघा इकडे आपण पूर्वी इकडे राहायचो, इकडचे गणपती येतात. तर हे बघा इकडे चालवलेत. हे बघा सफेद मूर्ती पण छान आहे. थांबा एक 5 मिनिट. तर हे बघा एकदम सफेद मस्त मूर्ती आहे. इकडे ए दादा एक मिनिट हा, थांबा जरा 2 मिनिटं. हे बघा खूप छान आहे. पुढे भरपूर आहेत पण आता तिकडे लाईन लागली तर नाही दाखवते. ही बघा आपल्या साहेबाई हात लावले होते, म्हणजे हेल्प करून आणली तिथून ती मूर्ती सुद्धा तिकडे. ती बघा विसर्जन होते, ते मूर्ती साहेबाई आणली. हे बघा तिचं विसर्जन होतं आता, झालं तिचं विसर्जन. गणपती बाप्पा मोरया. हे बघा हे आमचं ठाण्याचं विसर्जन. आपण त्या दिवशी पाहिलं ते आपल्या गावचं विसर्जन होतं.
बाजूने सगळे मध्ये नेणार.
हो थांबा हा जरा माझा हा हा ठीक. ए छोटी, हे बघा गणपती बघायला आले. हाय हाय गौर, ही गौर आहे गौर. तर ही बघा आमची ही गौर आहे ही. तर साहेब तिकडेच उभे राहिलेत. आणि आपले भावोजी आहेत आणि नवीन सबस्क्राईब केले त्यांनी आता. चैन पडेना आम्हाला, आम्हाला.
गणपती बाप्पा.
हाय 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 हाय. अरे वा वा, एक मिनिट हा. Hi,
Hi.
how are you? अरे वा वा वा, व्हेरी गुड. तर असं छोटस गोल गोंडस बाळ आपल्या ना. तर आपण चला पुढे पण बघूया गणपती. आणि इकडे पण आरती चालली.
हे बघा, खूप सुंदर दिसते. दादू थांबा. तर हा रूप बघा आणि गणपती बाप्पा असे असं वाटतात का आता बोलते. थोडी सुंदर मूर्ती. तर हे बघा, प्रसाद खाऊनच माझं पोट भरलंय. हे बघा, खंडेरायांच्या स्वरूपात खूप सुंदर मूर्ती आहे. हे बघा. आणि थांबा जरा, फोटो काढायचा, एक मिनिट. खूप अशी सुंदर मूर्ती आहे. ओके, आता दीदीला म्हणते तू प्रसाद वाट. खूप सुंदर मूर्ती आहे. इकडे पण हे बघा. तर आपण मध्येच उभे राहिलोय. बालगणपती मस्त. तर खूप सुंदर आहे. थोडीशी ना दादा अशी करा, अशी अशी. हा, व्हेरी गुड. हे बघा, हे बघा, समोरून खूप छान एक मूर्ती आली.
पुढल्या वर्षी.
हे पण इकडे. हे बघा मूर्ती. लवकर या.
गणपती चालले गावाला.
आम्हाला.
गणपती बाप्पा.
डोक्यावर ठेवून.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा.
आपण ही आता दुसरी मूर्ती बघितली एका कलरची, तर खूप छान. आणि मोरया. आणि हे पण इकडे एक मिनिट हा दीदी, एक मिनिट. हे बघा, हे छोटेसे असे बाळ गणेश आहे. खूप सुंदर मूर्ती आहे. तर छोटीशी मूर्ती आणि गोंडस एकदम बाळासारखी छान होती. हे बघा, खूप सुंदर मूर्ती आहे. आणि तिकडे पुढे मस्त मूर्ती आहे.
मंगलमूर्ती.
हे बघा, मोठी मूर्ती आहे.
मंगल मूर्ती.
अरे एक, दोन, तीन,
किती मोठी मूर्ती आहे. तर असे आम्ही चाललोय आता, बघून भरपूर झाले. तर हे बघा, इकडे इकडे पण छान एक मूर्ती. आणि हे बघा, छान मूर्ती आहे. कोराव बसलेली. अरे वा वा वा, एक मिनिट. एक बघा, इकडे गणपती आहे बघा. आणि खूप हा, धर. तर हे बघा, दीदी पण नाचते मस्त. आणि दीदी नाच, दीदी नाच या.
मोठी धक्का लागेल, लांब उभा राहा.
तर हे बघा, गणपती बाप्पांना घेण्यासाठी गौर माता येते. तर तुम्हाला हे आता इथे दाखवते बघा.
गणपती बाप्पा.
गौर माता आणि हा त्यांचा पुत्र. तर चला, तर हे बघा, छान अशी मूर्ती आहे.
माझ्याकडे जमून गेला ते बघ, ओला ओला झाला.
तर आपण हे बघा, इकडे साहेब.
धर ते हातामध्ये.
साहेबांचं काहीतरी वेगळंच.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग.
हा, ब्लॉग चालू आहे.
हे घे, प्रसाद.
हे बघा, आपण कुकूसाठी दोन ब्लँकेट घेतलेत. आमच्यासाठी तर घेतले, ते कुकूसाठी आहेत. कुकूची खरेदी. तिला बेडशीट बघत होते पण भेटली नाही.
तर हे बघा, आम्ही खरेदी <laughs> गणपती बघायला गेलो आणि खरेदी खरेदी पण केली, कुकूसाठी केली आणि बेडशीट घेतलं, दुसरं काही नाही घेतलं.
करून आलेलो आहे.
तर अशी आमची खरेदी झाली. गणपती पण बघितले आपण. तर तिकडे दिदी आहे, तिचं मोबाईलवर काहीतरी चालू आहे काम. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे दीदी इकडे, हे बघा, हे बघा कशी चालले. तर माझी व्हिडिओ कशी वाटली? तर आवडली लाईक आणि शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. तुमच्यासाठी एवढी मेहनत करते मी, तर जरूर कमेंट करा. तुम्हाला चांगली वाईट काय वाटेल तरी पण कमेंट करा.
मी ट्राय करेल सर्व गणपती घ्यायचे.
हा.
आणि जर कोणाचा गणपती नाही आला तर मग समजून जा की मी पण थकली आहे फार.
<laughs> तर आपले असे परत एकदा हे करते तर.
आता हे वाले गणपती आहेत 7 दिवसाचे विथ गौरी.
हा.
ठीक आहे. आता तुम्ही जे पण नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि व्हिडिओ शेअर करा आवडले असेल तर.
हा.
आणि असेच कॉन्टेंट येत राहणार. गणपतीचे नाही, बट भरपूर असे वेगवेगळे कॉन्टेंट
आपले मिक्स कॉन्टेंट असतात, तर बघत राहा, खूप धमाल येणार आहे. आणि तू कोणकोणाला आवडेल म्हणजे असं नवीन नवीन असं ट्रॅकिंग वगैरे, तर जरूर कमेंटमध्ये सांगा. तर हा.
आणि कमेंट करत राहा. आम्हाला पण समजेल.
आम्हाला पण समजेल का.
इन्स्टा आयडी पण देते खाली, इन्स्टा आयडी वर पण फॉलो करू शकता तुम्ही.
हा. तर चला तर मित्रांनो, बाय, गुड नाईट.